काँग्रेसमध्ये काय चाललंय हे आपण पाहिलं, पण तीच परिस्थिती भाजपमध्ये सुद्धा आहे. भाजपमध्ये हाणामारी झाली नाहीये, पण बंडखोरी टाळण्यासाठी भाजपनं एक शक्कल लढवली आहे. भाजपनं त्यांची यादी जाहीर केली, पण बंडखोरी टाळण्यासाठी त्यांनी ए बी फॉर्म हे थेट उमेदवारांना दिले आहेत, पाठवून दिले आहेत. त्यानुसार आता अर्ज दाखल केले जातील. यात विद्यमान तसंच नवीन उमेदवार आहेत. मनोज कोटक, प्रकाश गंगाधरे, विनोद शेलार, उज्ज्वला मोडक यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. तर यादीत बाहेरून आलेल्या उमेदवारांची संख्या ही तितकीच जास्त आहे. भाजपवर लक्षात घ्या, नेहमी आरोप होत होता की त्यांनी भाजपमध्ये इन्कमिंग जास्त आहे, भाजप आयात जास्त करतं, तोच आरोप आता सिद्ध होतोय. कारण मंगेश सांगळे, मकरंद आणि हर्षदा नार्वेकर तसंच हर्षदा पवार यांचा बाहेरून आलेल्या उमेदवारांमध्ये समावेश आहे. तर भाजप नेत्यांच्या कुटुंबियांना उमेदवारी सुद्धा मिळाली आहे. किरीट सोमय्यांचा मुलगा नील सोमय्या, राज पुरोहित यांचा मुलगा अवकाश पुरोहित आणि विठ्ठल खरटमोल यांची पत्नी रुक्मिणी खरटमोल यांना सुद्धा उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळे हीच का ती पार्टी विथ डिफरन्स हा सुद्धा प्रश्न आता विचारला जातोय. एक नजर टाकूया कोणाकोणाला भाजपच्या या पहिल्या यादीत उमेदवारी मिळालेली आहे. बघा, विद्यमान नगरसेवक कोण कोण आहेत. मनोज कोटक, प्रकाश गंगाधरे, विनोद शेलार, उज्ज्वला मोडक, अतुल शहा, अलका केरकर ज्या उपमहापौर होत्या, राजश्री शिरवाडकर हे विद्यमान आहेत. इतर पक्षातून म्हणजे आयात केलेले कोण कोण आहेत बघा, मंगेश सांगळे, मकरंद नार्वेकर, हर्षदा नार्वेकर आणि हर्षदा पवार यांना बाहेरून घेतलेलं आहे. तर घराणेशाही आमच्या पक्षात नाही असं म्हणणाऱ्या भाजपनं किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्याला उमेदवारी दिली आहे, राज पुरोहित यांचा मुलगा अवकाश पुरोहितला उमेदवारी दिलेली आहे, तर विठ्ठल खरटमोलांच्या पत्नी रुक्मिणी खरटमोल यांना सुद्धा आज उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळे भाजपमध्ये वेगळं काय आहे हा प्रश्न जो विचारला जातो तोच प्रश्न सध्या आत्ताही विचारला जातोय, पण याचं उत्तर हे भाजपच्या नेत्यांना द्यायचं आहे. याचबद्दल आपण बोलूया. आपल्याबरोबर आपला प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आहे. पंकज, भाजपत वेगळं काय? आजपर्यंत भाजपनं we are party with a difference हेच सध्या सगळीकडे सांगितलं, पण ही जर यादी आपण पाहिली, विद्यमान आहेत, आयात केलेले पण तेवढेच आहेत आणि घराणेशाहीवाले पण तेवढेच आहेत. कसं बघायचं या, या यादीकडे?
पार्टी विथ डिफरन्स म्हणण्यापेक्षा गेल्या निवडणुका दोन हजार बाराची आणि ही निवडणूक याच्यातला भाजपामधला हा डिफरन्स आहे. कारण गेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली होती, ती नेत्यांच्या नातेवाईकांना तिकीटं दिली गेली नव्हती. राजपुरोहित ज्यांच्या मुलाला आता तिकीट दिलं गेलं आहे त्यांच्या सुनेला तिकीट गेल्या वेळेला मिळणं अपेक्षित होतं आणि त्याच्यावरनं बंडखोरीला सुरुवात झाली आणि नेतृत्वाने निर्णय घेतला की एकाच्याही नातेवाईकाला देणार नाहीत. त्याला राजकीय संदर्भ होते पा पार्टीचे त्यावेळेचे. पण यावेळेला पूर्णपणे विनायक जे आहे ते वेगळंच चित्र बघायला मिळतं आहे. यावेळेला जे आहे ते अनेक नेत्यांच्या मुलांना दिलं जाते, मग तो नील सोमय्या असेल, अवकाश पुरोहित असतील किंवा इतर सुद्धा जो काही विचार केला जातोय त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. फक्त पार्टी विथ डिफरन्स हा गेल्या निवडणुकीचा आणि ह्या निवडणुकीमधला या पार्टीमधला डिफरन्स आहे की गेल्या निवडणुकीत नातेवाईकांना तिकीटं दिली नव्हती म्हणून बंडखोरी होती, यावेळेला दिली म्हणून बंडखोरी आहेत.
आणि आता दिली आहे म्हणून. पण प्रॉब्लेम हा आहे की आयात केलेल्यांचं काय, कारण मंगेश सांगळे असतील किंवा इतर जे असतील त्यांना सुद्धा आयात केलेलं आहे. ज्यांना आयात केली आहे त्यांना थेट उमेदवारी मिळाली आहे, याचा किती फटका बसू शकतो?
नाही, फटका बसण्यापेक्षा किती फायदा भाजपाला होतोय बोलणं महत्त्वाचं आहे, कारण विनिंग घोडा जो असतो, जो जिंकणारा घोडा असतो त्याच्याचवरती रेस खेळली जाते आणि तसंच भाजपा करतंय.
त्याच्यावरच पैसे लावले जातात.
भाजपाला आकडा वाढवायचा आहे. भाजपाचा काडर बेस पक्ष जो आहे तो तुलनेने कमी आहे आणि त्यामुळे कुठेतरी जिंकणारे घोडे जे आहेत त्यांच्यावरती डाव भाजपा लावतोय. मग तो मंगेश सांगळे असेल, मंगेश सांगळे तुला आठवत असेल तर मनसेची पहिली मुंबईमध्ये जी सीट लागली होती किंवा नगरसेवक लागला होता तो मंगेश सांगळे होते.
ॲब्सोल्युटली येस, ॲब्सोल्युटली येस.
आमदार म्हणून पहिली मनसेची ज्याची घोषणा झाली ते मंगेश सांगळे होते. आता त्यांच्या पद्मा जो काही काडर तयार आहे, कार्यकर्ता तयार आहे, त्याच्या माध्यमातून भाजपा पुढे जाईल. किंवा अनेक नेते आहेत ज्यांना यांनी आधी आले आहेत आणि तिकीट दिले. अतुल शहासारखी व्यक्ती आमदार होते, त्यांना नगरसेवक पदासाठी, म्हणजे कुठेतरी मतांचं राजकारण जुळवण्यासाठी, आकड्यांची जुळवाजुळव करण्यासाठी कुठेतरी भाजपा कमी पडू नये याच्यासाठी सर्व ते सर्वतोपरी जे प्रयत्न आहेत ते भाजपाकडनं केले जातात.
आमदार होते त्यांना आता नगरसेवक पदासाठी उतरवलंय.
त्याच्यामध्ये मग नेत्यांची मुलं असो, कारण त्यांच्या मागे एक प्रवाह असतो लोकांचा, नेत्यांची मुलं असल्यामुळे एक रेडी काडर त्यांना मिळतं किंवा एक ज्याला आपण म्हणतो कॅडरचा बुके त्यांना रेडी मिळतो.
पंकज, एबी फॉर्मचा काय गोंधळ आहे? कारण एकीकडे आपण बघतोय तर बंडखोरी होऊ नये यासाठी एबी फॉर्म हे थेट पाठवून दिलेले आहेत आणि हे थेट पाठवून दिल्यामुळे कोणाला कळत नाही कोणाकडे एबी फॉर्म आहे किंवा नाही आहे. या एबी फॉर्मचा काय गोंधळ आहे?
बेसिकली अडचण अशी होती की यापूर्वी युतीमध्ये लढत होते, त्यामुळे माहिती होतं की आपला वॉर्ड हा दुसऱ्या पक्षाकडे आहे, शिवसेनेकडे, किंवा शिवसेनेला वाटत होतं भाजपाकडे. असं असताना एकटे लढायचं झाल्यावरती महत्त्वाकांक्षा पूर्ण वाढायला लागल्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटत होतं की आपण निवडणूक आणि त्याचा फटका बसू नये म्हणून पार्टीने ही शक्कल लढवली. मात्र काल त्यांचीच यादी फुटल्याची पण समोर आलं. आशिष शेलारांना विचारलं तेव्हा ते उपवासाने म्हणाले की डिजिटल इंडिया जे आहे ते जी व्हॉट्सॲपवरती व्हायरल झाली यादी, ही सगळी काळजी भाजपाने घेतली. अशा पद्धतीने भाजपाकडनं यापूर्वी कधीही जी आहे ती काळजी घेतली गेली नव्हती. कुठेही आपला उमेदवार किंवा ज्याला एबी फॉर्म द्यायचा आहे त्यांनी कुठलेही त्याच्याकडनं दुसऱ्यांकडनं काही बंडखोरी होण्याची पूर्ण काळजी भाजपाकडनं घेतली गेली.
काळजी घेतली जाते, पण त्या काळजीचं काय? आता यानंतर म्हणजे एकूण जर आपण पाहिलं, भाजपनं डोकं लावलेलं आहे. विनेबिलिटी हा एकमेव फॅक्टर आहे. जो जिंकून येऊ शकतो त्याला उमेदवारी दिलेली आहे, जो जिंकून येऊ शकतो त्याला पक्षात घेतलेलं आहे. त्यामुळे बघायचं आहे नेमके भाजपचे आकडे आता किती वाढत आहेत. Thank you very much Pankaj या माहिती संदर्भात.